कसं
कशाला घाई कशाला करते? घाई करते उगा, थंड पाणी पिते आणि घाई करते वरून. तुला बोललो ना वरून पाणी पियायचं नाही का थंड.
अरे तू क्लास आता तू
थांब थांब, वर बघ वर बघ
हळू
वर बघ.
तरी पण व्हिडिओ काढत बसलाय.
ना थोडा. म्हणजे ब्लॉग बनवतो तर पंख्याचा आवाज नाही येतो म्हणून एसी लावलाय.
सांगितलं मग मला खाऊ दे.
मग खा ना मग, तुला कोण नाही सांगितलं. खा पी जाड जुडो.
भांडी पण टाकायचं तुला भांडी.
Welcome to new blog guys. आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आता. अं, वाजले तुम्ही बघू शकता साडे अकरा आणि त्या लोकांची सगळी चालली आहे. अं, काय चाललंय, कडधान्य गोळा करतायत. आपणा बाजारमध्ये गेलो होतो आम्ही ल- जेवून ह्याच्यानंतर ऑफिसवरून आल्यानंतर मी आणि सोनल गेलो होतो आणि मम्मी पण होती बरोबर, आम्ही तिघं पण होतो. तर हे सगळं बघते मम्मी काय कडधान्य काय आहे का ते. साडे अकरा वाजता रात्रीचे. उद्याला डब्याला काय बनवायचं ते काय ग?
हा भाजी काय बनवायची?
हो.
अरे काय धक्का मारते हे, धक्का का मारते मला?
सरक तिकडे.
ह्या अशा बायका असतात ते बघा गाईज, हे धक्का मारतात.
भिजत ठेवायचं ना.
मग
थांब, ते आवरून दे ना, साडे अकरा झाले ना.
हा मग आवर ना, मी काय मध्ये मध्ये येतोय का तुमच्या?
आम्ही झोपलो नाही आज, आराम नाही केलाय, बडबडत बसलेलो.
मग आराम नाही कर, बडबड करत आम्ही मी सांगितलं बडबड करायला.
चणा डाळ भिजत ठेवायचे ना.
हो हो, तू नाही का बोलले. हा थोडंसं घाल वाटीत.
थोडंसं खाऊ.
चणा भिजत ठेवायची.
हो, हे एवढंच आहे.
हा हा एवढं काय करायचं तुला?
हम्म.
हा पाहिजे आहे तुला?
असंच.
मग हे
काय चालवणार आहे आता? काय चालवणार आहे?
काय चाललंय काय तुमचं दोघांचं?
अरे ते लाडूसाठी आम्ही बघत होतो.
गाईज हे लोकांचं चाललाय टाइमपास. ए कचरा मारा पटापटा, चला आवरा. हे हे करू नका, चला. ह्या बायका दोघं जण मिळून हे हे करतात.
लाडूसाठी बघत होती.
लालू चालतं.
लाडूसाठी हे पाहिजे ना काय ते मेंदू, मेंदू
ड्रायफ्रुट्स पाहिजे ते हाय.
मेंदू
पाहिजे ना मेंदू.
ते ना ते नाही घेतलं ना आता आता
कोणाचा मेंदू पाहिजे?
अरे ते काय बोलतो या विसरली.
त्याच्यामध्ये
काय विसरली?
अरे हे वॉलनट काय ते
अक्रोड.
अक्रोड.
अक्रोड. हा अक्रोड.
अक्रोड पाहिजे.
आम्ही अक्रोड नाही बोलतो, वॉलनट बोलतो, वॉलनट.
वॉलनट लय फॉरेनर होते तुम्ही. यांचं काय ना काय टाइमपास चाललाय खाली पकडचा. ए दूध गरम करत ठेवलंयस बघ.
विसरली.
माहीत घाल घाल.
कचरा काढा, कचरा काढायला अंथरूण घालायला घेतो. झोपायचं आहे, तयारी चालली झोपायची.
गरमी खूप होते गाईज.
तिला पाहिजेत लाडू बनवायचे.
कसले लाडू बनवतेस?
त्या दिवशी ते हे बघायचं राहिलंच ना आपलं.
हळू.
काय करते?
कसं काय?
कशाला घाई कशाला करते? घाई करते उगा थंड पाणी पिते आणि घाई करते वरून. तुला बोललो ना वरून पाणी पियायचं नाही का थंड.
अरे तू काय? अगं तू
थांब थांब, वर बघ वर बघ
हळू.
वर बघ.
तरी पण व्हिडिओ काढत बसलाय.
तर व्हिडिओ चालू आहे ना, त्यामुळे झालं ना.
बंद कर मग तो.
बंद कशाला करायला पाहिजे?
थंड पाण्याची बॉटल आत ठेवली.
हो, ठसका लागला तिला.
हो.
घाई नको करू.
घाई करू नको ना, घाई कशाला करते?
अंगला.
वर बघ वर.
वर बघ, वर बघ असं ऊपर देखो ऊपर. ते बघ, ते बघ, ढग बघ. <laughs> घाई आहे नुसती.
नाही, कंटाळा आला आज आम्ही सकाळपासून.
हो ते माहिती आहे, कंटाळा गप्पा मारून कंटाळा येते. दोघं दोघं पण गप्पा मारत बसले होते आणि कंटाळा आहेत. काम नाही तुम्हाला काय मग?
काय बोलू नको. पण रात्रीचा झोप तरी झाली पाहिजे. रात्री झोप नाही.
काय चाललंय?
काय नाही.
काय
हा,
काय नाही.
भूक लागली, दूध पियायचं आहे. ते पडवळ साफ करून घेत आहे.
रात्रभर मी खातच बसते.
हा, खाली खातच बस काय ते.
मला जाळ्याच. घे तुला त्यापासून घे जरा. त्यात टाकणार.
तुझ्या कधीची काढून ठेवली आहे ती बघ.
ते राहतं ते बरोबर. एसी बंद कर.
कशाला?
रात्री पण लावायचं PRATHAMESH.
अरे गरम होतंय ना थोडा, आणि ब्लॉग बनवतो तर पंख्याचा आवाज नाही येतो म्हणून एसी लावलाय.
साईडला मला खाऊ दे.
मग खा ना, मग तुला कोण नाही सांगितलं. खा पी जाड जुडो. कालची काय माहित आहे कधीची आहे.
आजची.
तर गाईज येते मला पण झोप, आवरू झोपतो.
हो ठेवते फ्रीजमध्ये.
उद्या सकाळी ऑफिस आहे, शनिवार असला तरी पण ऑफिस आहे उद्या. आणखी माझा फर्स्ट सॅटर्डे सुट्टी नसते, त्यामुळे तुम्हाला माहितीच आहे. बट संडे सुट्टी असते. सेकंडला पुढच्या सॅटर्डेला मला सुट्टी आहे, तर बघूया तेव्हा काय प्लॅन बनतो. आणि सोमवारी आहे काय?
तू जायचं ऑफिसला?
आणि तू कुठे जाणार?
मी घरी असेन.
हां, तू मम्मीकडे गेलीस तर बघ.
अरे
अरे का रे काय सोमवारीचा बड्डे आहे.
मम्मीकडे जाऊन तर येईन मी. सकाळी जाणार, संध्याकाळी येणार आहे.
जा ना ऑफिसला, तुला आता सुट्टी घेऊ नकोस.
मम्मीकडे नको जाऊ.
जुलैमध्ये जा ना.
कशाला?
जुलैमध्ये सुट्ट्या घे ना तू. आता सुट्ट्या वाचून ठेव ना सगळ्या.
जुलैमध्ये सुट्टी घ्यायचीच आहे मला.
हा, जुलैमध्ये घे ना सुट्टी.
उद्या परवाला बड्डे ना.
सोमवारी.
हो, मग काय प्लॅन सोमवारचा?
तिला विचार.
तिला मम्मीकडे जायचं.
मग जाऊ दे.
कशाला?
अरे आई वडिलांना भेटायला नको बर्थडे दिवशी.
अरे सकाळीच आहे, सकाळी सकाळीच आहे आणि संध्याकाळी ये.
सकाळी जायचं संध्याकाळ पूर्ण दिवस तिकडेच.
ऐ.
हळू हळू काय करते?
डब्बा
डब्बा आहे.
हळू.
पटकन बसताय ना.
हम्म.
कशाला?
अरे कशाला म्हणजे असंच सात अकरा मम्मी जाणार ना गावी, मला जाईन पाच अकरा गावी भेटून येईन. विचारेन मम्मी आहे का घरी घरी.
कशाला तिला पॅकिंग करायची असेल त्यात तुझा गोंधळ कशाला आणि मग पॅकिंग करून तुझं हे मग काहीच मला सांगा, हिची काय गरज आहे तिकडे जायची?
अरे ती काय पॅकिंग करणार आहे? ती पॅकिंग करून ठेवलं असणार आधीच.
पॅकिंग आहे, तिची मम्मी गावाला जाणार आहे, तिची काय गरज आहे?
आणि मी काय पॅकिंग करायला जाते.
मग पॅकिंग करायला जातात, तिला करू दे ना तिची पॅकिंग, तुला काय याची गरज आहे?
मला जाणून का देतात नाही. चल आता एंड कर त्याला.
कशाला एंड करू?
एंड कर, बस आता.
का काय एंड करू?
एंड कर.
गाईज, बिहाइंड the scene मला कॅमेरा बंद करायला सांगते ही. खुल्ला खुली दादागिरी चालली आहे हिची की कॅमेरा बंद करून ओरडणार मला ती, समजलं?
ये बिस्किट खायचं. बिस्किट पाहिजे
आता रात्री अकरा वाजता बिस्किट खाऊ मी.
नाही.
बाबा येतात उद्या. <laughs>
काय चाललं तुमच्या सासू सुनांचं? कोणा कोणी खाना कोणा चालत दोघांच्या सासू सुनांच्या? हा? हळू हळू अहं करू नको. तिला हसू नको. काय काय हे
काय?
काय ना
काहीतरी यांचं चाललंय गाईज, खरंच सर सांगतो, काहीतरी चाललंय.
काय नाही,
आम्ही काय नाही.
दोघी जणी एकमेकांकडे बघून हसतायत.
काय चालतंय काय माहिती.
काय चालतंय, काय चाललंय, काय कळतच नाही.
आणि असं असलं
हा,
असं काय अरे काय झालं आमचं?
काय चल रहा है तुम्हारे दिमाग में, जरा मेरे को मेरे को बताओ.
कर आता एंड. वाजले किती? बारा वाजले, झोपायला आता.
तो वाजू दे ना, त्यात काय बारा वाजले तर काय ना. इथे मम्मी हे कापते ना,
जायचं का आपण?
बरोबर.
तो हसू दे ना, मग काय आलं. राहू दे चालू, बघूया ना, काय लोकांना पण कळू दे ना की बायको कशी हैराण शैतान कर हैराणी करते, हैराण करते ते मला.
सकाळचा अवतार बघायला पाहिजे तरी.
हम्म.
तेव्हा समजलं असतं.
हो.
हम्म. हो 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 लय मोठे तुम्ही, तुला धुता माझे.
हो, सकाळी तू बघितलंस किती अवतार केला तू निघताना.
हम्म.
हं.
मग तुम्ही लेट करणार तर मग मला बोलायला लागणार ना.
आणि मी काय, मी उठून तुला चालू केलेलं डबा. मी काय आणि काय करू सांग ना मला, तू रात्री झोप होते का सांग मग.
हम्म.
आवर चल पटपट.
आता तीन तास.
आवर, कचरा मारून घे, मी मारू.
कचरा मारते,
गाईज, लवकर लवकर ब्लॉग संपव असं म्हणतात लोकांचं चाललंय काहीतरी, मला पण कळत नाही.
बिछाना कचरा काढते, बिछाना फक्त फक्त हे हे बिछाना ठेवते.
नाही नाही, आमचं काय नाही चाललं, आम्हाला चाललंय बाबा लोक आपलं अंग टेकू दे, चला.
अंग टेकायचं आहे.
म्हणून दुपारी झोपलो नाही, दुपारी झोपलो नाही म्हणून काय नाही.
हां ठीक आहे, झोपा. चला चला, काय जातो, नाहीतर ही लोक मला असंच पकडून राहतील.
आणि मी झोप पड दुपारी पण झोपायला नाही भेटलं, पडायला नाही भेटलं मला पण थोडं पण.
तिला सांगितलेलं आहे भारती राहू दे सगळं.
आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो, नाही तर ही लोक मला काही खरं नाही करणार. तर चला, इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल.
काय नाही, आम्ही काय नाही करत.
काय आम्ही काय करणार आम्ही सांग
साधी माणसं आर.
आम्ही काय
तर चला गाईज, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो.
सकाळचं आम्हाला माहिती आहे काय काय नाही ते.
सकाळी शूट करून व्हिडिओ टाकायला पाहिजे होता
उद्या भेटूया.
हा, तेव्हा
आणि
परत.
समजलं असतं ना.
आजचा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशा विजा कडकडत होत्या.
आणि मागचा आवाज जो येतो होत आहे ते याकडे लक्ष देऊ नका.
बिना पाऊस बिना पावसाच्या विजा कडकडल्या असत्या.
ते लक्ष देऊ नका.
हां, तर चला उद्या भेटूया. इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर चला बाय. ऐ
बघितलं काय?
बाय.
ऐ
हा, बाय.
हां, तर चला बाय.
थांबा.